करावं लागतं की.
झाले ते टॉर्च इकडे दे रे.
काय? ते ते हो नाही का? एक मिनिट थांबा, लाईट आहे माझ्याकडे एक्स्ट्रा.
ते ओलाच आहे त्या.
त्याच्यात आहे.
थांबा थांबा थांबा, एकच मिनिट. दोघा दोघा बाहेर आलो.
रस्त्यावर.
असं गेला दिसतंय.
थांबा थांबा, तिकडे
एक मिनिट, फोन करतो.
ए दादा, बाहेर येऊ द्या. तुम्ही आत जावा, आत जावा. हो, थांबा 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 थांबा, माझ्या चायनीज. थांबा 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 थांबा. हा, सोडा की. ओके, जाऊ द्या.
अरे आम्ही.
नमस्कार, मी श्वेता सुतार. तर आत्ताच आपण एक साप रेस्क्यू करून आता रिलीज केला इथे रंकाळा एरियामध्ये आहो- आहोत आपण. तर अ, रस्त्याच्या कडेला साप होता, तर यांनी बघितला होता साप. तर तुम्ही कशा प्रकारे काय
ॲक्च्युली मी गाडीवरून घरी चाललेलो आणि लांबून मला तो छोटासा साप दिसला, म्हणून मी थांबलो तिथं आणि बाकीच्यांनाही अं, लांबून जायला सांगितलं. आणि तिथं थांबून अं, या दादांकडे सर्पमित्रांचे नंबर होते, तर तो नंबर घेऊन एक पाच सहा जणांना कॉल केला. तर त्यांनी मला श्वेता सुतार यांचा नंबर पाठवला आणि नंबर पाठवल्यावर मला वाटतं एक पाच मिनिटात ताई इथं आल्या आणि आल्या आल्या सापाची जात कोणती आहे ओळखून त्यांनी तो साप अक्षरशः त्या बिळात छोट्याशा हात घालून तो साप पकडला आणि त्या सापाला सुखरूप आपल्या रंकाळ्यात सोडलं. आणि ॲक्च्युली आज रक्षाबंधन पण आहे आणि एक म्हणतो की अं, मला तो चान्स भेटला की कुठल्या तर जीवाला वाचवता येईल आणि त्यात यांचाही मोलाचा तो भाग आहे. तर thank you ताई. आणि हो.
तुमचं पण thank you, तुम्ही पण त्या सापाला वाचवलं त्याबद्दल.
तर मंडळी, माझं सुद्धा यूट्यूबला चॅनल आहे, मी फुडी लकी या नावानं आहे आणि ताईचं काम खरंच एक नंबर आहे. म्हणजे फोन केल्या गेल्या त्या ताई तिथं आल्या आणि हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ॲक्शनला रिॲक्शन तीही असते आणि हिच्या कामाला नक्की सपोर्ट करा, त्यांना फॉलो करा आणि लाईक पण करा यांचे व्हिडिओ.
यांच्या पण चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.